नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर देशातील लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय. 7 टप्प्यात निवडणुका होणार आहेत आणि त्यातील 5 टप्प्यात महाराष्ट्रात निवडणुका होणार आहेत. सर्व राज्याचं लक्ष लागलेल्या बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही 13 मे रोजी होणार आहे. भारतीय जनता पक्षाने या ठिकाणाहून विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी त्यांच्या मोठ्या भगिनी भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना रिंगणात उतरवलंय. आता विरोधी पक्षाकडून नेमका कोणता उमेदवार येणार, महाविकास आघाडी कुणाला मैदानात उतरवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यापूर्वीचा अनुभव जर का पाहिला तर गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून ते प्रीतम मुंडे यांच्या काळापर्यंत, म्हणजेच 2009 पासून ते 2019च्या निवडणुकांपर्यंत चारही वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मराठा उमेदवार मैदानात उतरवण्यात आला होता. यावेळी देखील शरद पवार यांची तीच खेळी असणार आहे हे नक्की आहे. पण नेमका उमेदवार कोण द्यायचा, त्यांच्याकडे अनेकांनी उमेदवारी मागितलेली आहे. अंबाजोगाईचे डॉक्टर नरेंद्र काळे असतील किंवा सुशीला मोराळे असतील, इतरही अनेक लोक आहेत जे रेसमध्ये आहेत. पण पवार हे काहीतरी वेगळं करण्याच्या मूडमध्ये आहेत अशी चर्चा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोण कोण उमेदवार येणार याबाबत राजकीय पतंगबाजी देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बीड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि 2019च्या निवडणुकीत 5 लाखापेक्षा अधिक मतं घेऊन प्रीतम मुंडे यांच्यासमोर आव्हान उभं करणारे बजरंग सोनवणे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. बजरंग सोनवणे हे तसे अजित पवार गटाचे आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचे मानले जातात, परंतु गेल्या काही वर्षापासून ते धनंजय मुंडे यांच्याही फारसे जवळचे नसल्याचं किंवा धनंजय मुंडे यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांची मुलगी ही जिल्हा परिषदला असेल किंवा नगरपंचायतला असेल, दोन्ही निवडणुकांमध्ये पराभूत झाल्यानंतर बजरंग सोनवणे हे पक्षावर आणि पक्ष नेतृत्वावर काहीसे नाराज होते अशी चर्चा होती. आता नेमकं बजरंग सोनवणे हे उमेदवार म्हणून येणार का याची उत्सुकता आहे. बजरंग सोनवणे यांनी नुकतीच त्यांच्या कार्यकर्त्यांची एक बैठक त्यांच्या घरी बोलावली, पण कार्यकर्त्यांची बैठक घरी सुरू असताना बजरंग सोनवणे हे मात्र मुंबईत सिल्वर ओकवर शरद पवारांशी चर्चा करत होते अशी सूत्रांची माहिती आहे.
त्यांनी नुकतीच आजच म्हणजे 16 मार्च रोजी अजित पवार आणि धनंजय मुंडे या दोघांची देखील भेट घेतल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. विशेष बाब म्हणजे बजरंग सोनवणे यांना मैदानात उतरवण्यासाठी शरद पवार हे कसोशीने प्रयत्न करतायत. दुसरं नाव देखील तेवढंच धक्कादायक आहे आणि ते नाव आहे स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या सुविद्य पत्नी ज्योती मेटे यांचं. ज्योती मेटे यांनी स्वर्गीय विनायक मेटे यांच्या निधनानंतर पक्षाची म्हणजे शिवसंग्रामची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. त्यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या टर्म्स खूप चांगल्या आहेत. मेटे यांच्या अनेक कार्यक्रमासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस हे बीडमध्ये 2 ते 3 वेळा येऊन गेलेले आहेत. त्यामुळं ज्योती मेटे यांच्या नावासाठी देखील शरद पवार हे आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ज्योती मेटे यांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा 5 दिवसापूर्वीच दिलाय, त्यांनी VRS घेतली अशी देखील सूत्रांनी माहिती दिली. त्याबाबत स्वतः ज्योती मेटे यांनी कुठलंही कन्फर्मेशन दिलेलं नाही. त्यांच्याशी संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न केला, मात्र त्या बैठकीत असल्याचं सांगून त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही. एकूणच ज्योती मेटे की बजरंग सोनवणे या दोन नावाबाबत कन्फ्युजन आहे. शरद पवार यांनी या दोन्ही नेत्यांची बैठक घेतलेली आहे, भेट घेतलेली आहे आणि शरद पवारांचा हा कसोशीनं प्रयत्न आहे की बीडमध्ये पुन्हा एकदा मराठा उमेदवारच मुंडेंच्या विरोधात उतरवायचा. त्याला कारणही तशीच आहे. बीडमधील जे सामाजिक गणित जर का बघितलं तर बीडमध्ये लोकसभेसाठी मराठा मतदारांची संख्या ही जवळपास 35% घरात आहे, तर 30 ते 32% घरात हे OBC किंवा वंजारी समाजाची मतं जास्त आहेत आणि या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या विरोधात तगडा मराठा उमेदवार जर का उतरवायचा असेल, जो आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम असू शकतो, तर पहिली पसंती ही बजरंग सोनवणे यांच्या नावाला जाईल. कारण बजरंग सोनवणे हे येडेश्वरी शुगरचे चेअरमन आहेत. नुकताच त्यांच्या साखर कारखान्यानं 8 लाख गाळपाचा टप्पा पूर्ण केलेला आहे. बऱ्यापैकी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. जर का इलेक्शनमध्ये जो काही खर्च लागतो तो खर्च करण्याची त्यांची ताकद आहे. दुसरं नाव म्हणजे ज्योती मेटे यांचं. ज्योती मेटे यांच्याबाबत मराठा समाजामध्ये प्रचंड सहानुभूती आहे. स्वर्गीय विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आजपर्यंत जे सामाजिक कार्य केलेलं आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी राजकीय कार्य देखील केलेलं आहे ते पाहता आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची पार्श्वभूमी लक्षात घेता बीडमध्ये ज्योती मेटे या देखील एक मोठा ट्रम्प कार्ड शरद पवार यांच्यासाठी ठरू शकतात अशी चर्चा आहे.
एकूणच काय तर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष लोकसभेच्या मैदानात पाहायला मिळेल हे निश्चित आहे. आता त्यामध्ये Sharad Pawar यांनी जो एवढा वेळ घेतलेला आहे, तर Sharad Pawar हे कुणाला मैदानात उतरवतात, शरद पवारांच्या डोक्यात नेमकी काय चाल सुरू आहे? आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये Sharad Pawar यांच्या गटामध्ये केवळ संदीप क्षीरसागर हे एकमेव आमदार आहेत, तर महायुतीकडं स्वतः पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे, आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे, विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, केज मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा अशी आणि माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके अशी तगडी फौज ही महायुतीकडे आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना या ठिकाणी फारशी अडचण येणार नाही अशी आज तरी शक्यता आहे. पण मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा सामाजिक जे जातीय जे गणित आहे त्याचा जर का अभ्यास केला तर मराठा उमेदवार समोरून आला आणि तोही सोनवणे किंवा मेटे यांच्यासारखा तगडा उमेदवार जर का आला तर निश्चितपणे फाईट टाईट होईल, टफ होईल. पंकजा मुंडे यांना या ठिकाणी प्रचंड मेहनत घ्यावी लागेल. निश्चितपणे 2014चं पोटनिवडणूक असेल किंवा 2019ची निवडणूक असेल, प्रीतम मुंडे यांच्या विरोधातही मराठा उमेदवार होता, पण त्यावेळी भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची युती होती तर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची युती होती आणि त्यामुळं तेवढं आव्हान हा उमेदवार उभा करू शकला नाही. पण आजच्या सामाजिक परिस्थितीमध्ये, राजकीय परिस्थितीमध्ये खूप फरक पडलेला आहे. मराठा आरक्षणाचा विषय हा बीड जिल्ह्यात खूप मोठा आणि गंभीर बनलेला आहे, अत्यंत संवेदनशील असा हा विषय आहे आणि त्यामुळं जर का या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर Sharad Pawar हे कुणाला मैदानात उतरवतात याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आजपर्यंत म्हणजे निवडणुका जाहीर होईपर्यंत किंवा पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर होईपर्यंत शरद पवारांना उमेदवारच मिळणार नाही. Sharad Pawar उमेदवाराच्या शोधात आहेत. शरद पवारांकडे तगडा उमेदवार नाहीये. Sharad Pawar हे लुटुपुटीची लढाई लढतील अशी चर्चा होती, असं बोललं जात होतं. आता मात्र गणित गेल्या आठवडाभरात पूर्णपणे बदललेली आहेत. या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये राजकीय पतंगबाजीला देखील मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं आहे. हा उमेदवार असेल का तो उमेदवार असेल अशा चर्चा मीडियामधून, सोशल मीडियामधून आणि जनतेमधून होताना दिसत आहेत. त्यामुळे येत्या 2 ते 4 दिवसात Sharad Pawar कुणाची उमेदवारी जाहीर करतात आणि ती उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं राजकीय समीकरणं बदलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.